राज्यात पावसाळी अधिवेशन सुरू असताना विधिमंडळात रात्री घडलेल्या एका धक्कादायक घटनेनं सर्वांचंच लक्ष वेधलं. राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटाचे आमदार jitendra Awhad आणि भाजपा आमदार गोपीचंद पडळकर यांच्यातील शिवीगाळीचा वाद पेटला. तो इतका शिगेला पोहोचला की त्यांच्यातल्या या वादातून त्यांच्याच समर्थकांमध्ये थेट हाणामारीपर्यंत विषय पोहोचला, तोही विधिमंडळाच्या मेन लॉबीत. पडळकरांचे कार्यकर्ते असणारे Rushikesh takale यांना काहींसोबत मिळून राष्ट्रवादीचे कार्यकर्ते Nitin Deshmukh यांना मारहाण केली. या प्रकरणानं राजकीय वर्तुळात खळबळ उडाली, पण प्रकरण तापलं जेव्हा पोलिसांनी Nitin Deshmukh यांना ताब्यात घेतलं. वाद चिघळला. आव्हाड थेट मध्यरात्री आंदोलनाला बसले. पोलिसांनी ज्या गाडीत देशमुखांना बसवलं त्या गाडीखाली आव्हाड शिरले. तिथून पोलिसांनी त्यांना फरफटत बाहेर काढलं. आव्हाडांचा रौद्ररूप यावेळी पाहायला मिळालं. त्यामुळे ज्या कार्यकर्त्यासाठी आव्हाड एवढे आक्रमक झाले ते Nitin Deshmukh नेमके कोण आहेत पाहूयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी अक्षता आणि तुम्ही पाहताय सकाळ.
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.
विधानभवनाच्या लॉबीमध्ये jitendra Awhad आणि गोपीचंद पडळकर यांच्या कार्यकर्त्यांमध्ये तुंबळ हाणामारी झाली. कारण ठरलं आपापल्या नेत्यांमध्ये झालेला वाद. त्याचं झालं असं की jitendra Awhad यांनी अधिवेशनादरम्यान अंतिम आठवडा प्रस्तावावरती बोलताना पडळकर यांचं नाव न घेता त्यांच्याशी संबंधित एका कथित जमीन गैरव्यवहाराचा मुद्दा उपस्थित केला. यावरून पडळकर आणि आव्हाड यांच्यात बुधवारी विधिमंडळाच्या आवारातच बाचाबाची सुद्धा झाली होती. हे होत नाही तर विधिमंडळाचे अधिवेशन सुरू असताना आव्हाड यांना त्यांच्या मोबाईलवरती गलिच्छ शिव्यांनी भरलेल्या धमकीचा मेसेज आला. ही गोष्ट देखील आव्हाड यांनी सभागृहातील भाषणामध्ये नमूद केली होती. त्यांचा इशारा अर्थातच पडळकरांवरती होता. दोन्ही आमदारांमध्ये या धुसफुशीचे रूपांतर समर्थकांमधील हाणामारी झालं. यावेळी पडळकरांचा कार्यकर्ता असणारा Rushikesh टकलेनं तिघांसोबत मिळून आव्हाडांचे कार्यकर्ते Nitin Deshmukh यांच्यावरती हल्ला केला. त्यांचे अक्षरशः कपडे फाडेपर्यंत मारहाण करण्यात आली. यावेळी शिवीगाळही झाली. अक्षरशः Nitin देशमुखांचे कपडे फाडेपर्यंत हा वाद चिघळला. सुरक्षा कर्मचाऱ्यांनी वेळीच हस्तक्षेप केल्यानं मोठा अनर्थ टळला. पण विधिमंडळासारख्या ठिकाणी गुंडगिरीसारखी घटना घडणं अर्थात लज्जास्पद आहे. ज्यानं मारहाण केली तो Rushikesh takale हा सराईत गुन्हेगार आहे. हा Rushikesh takale कोण याबाबतचा व्हिडिओ आपण आधीही केलाय. दरम्यान या घटनेनंतर आव्हाड यांनी तातडीनं देशमुख यांची भेट घेतली आणि त्यांची विचारपूस केली. मात्र पोलिसांनी मारहाण करणाऱ्यांवरती कारवाई करण्याऐवजी देशमुख यांना अटक केल्यानं आव्हाड संतापले. आता एका कार्यकर्त्यासाठी आमदार पोलिसांच्या विरोधात उभा राहतो हे चित्र कदाचित पहिल्यांदा पाहायला मिळालं. त्यामुळे Nitin Deshmukh नेमके कोण आहेत अशी चर्चा सुरू झाली. तर Nitin Deshmukh हे राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे निष्ठावंत कार्यकर्ते आहेत. गेल्या 15 वर्षापासून ते राष्ट्रवादी पक्षामध्ये सक्रिय आहेत. मुंबईतील घाटकोपर विधानसभा मतदारसंघात पक्षाचे प्रतिनिधित्व करतात. jitendra Awhad यांचे ते अत्यंत विश्वासू सहकारी मानले जातात आणि देशमुखांच्या कार्याची दखल पक्षात नेहमीच घेतली जाते. घाटकोपरमधील स्थानिक राजकारणातही त्यांचा मोठा प्रभाव पाहायला मिळतो.
आणि त्यामुळेच या राड्यानंतर जेव्हा पोलिसांनी पडळकरांच्या कार्यकर्त्यांवरती कारवाई करायची सोडून Nitin Deshmukh यांना ताब्यात घेतलं तेव्हा मात्र जितेंद्र आव्हाड भडकले. त्यांनी तीव्र आंदोलन केलं. मध्यरात्री हाय व्होल्टेज ड्रामा यावेळी पाहायला मिळाला. आव्हाडांनी कार्यकर्त्यांसह पोलिसांच्या गाडीसमोर धरणे धरलं आणि पोलीस ठाण्यामध्ये जाऊन देशमुख यांची सुटका करण्याची मागणी केली. आव्हाड यांनी आरोप केला की मारहाण करणाऱ्यांवरती कारवाई न करता पोलिसांनी पीडित व्यक्तीला अटक केली आहे. हा अन्याय आहे आणि या विरोधात आम्ही लढा देऊ. त्यांच्या या आंदोलनामुळे राजकीय वातावरण तापलं. पोलिसांनी ज्या गाडीमध्ये देशमुखांना बसवलं त्या गाडीखाली आव्हाड शिरले आणि माझ्या अंगावरून गाडी घाला असं बोलले. तिथून त्यांना पोलिसांनी फरफटत काढलं. पण या घटनेनंतर पोलिसांच्या कारवाईवरती अनेक प्रश्न उपस्थित झाले आहेत. मारहाण करणाऱ्या व्यक्तींवरती कारवाई का झाली नाही असा सवाल आव्हाड यांनी उपस्थित केला. या प्रकरणात पोलिसांनी पक्षपात केल्याचा आरोपही त्यांनी यावेळी केला. या घटनेमुळे विधानसभेतील राजकीय तणाव वाढलाय. विरोधकांसोबत सत्ताधाऱ्यांनी देखील या घटनेचा निषेध नोंदवला. विधानभवनातील सुरक्षा व्यवस्थेवरही प्रश्नचिन्ह यावेळी उपस्थित झाले. विधानभवनातच आमदार सुरक्षित नसतील तर जनतेची सुरक्षा कोणाच्या हातात द्यायची असा सवालही या घटनेनंतर उपस्थित होतोय.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.